लागारलेलं दिसतंय. ए, कोण आहे तू?
शामराव.
श्यामराव, आ, तुझ्या गांडीव घालतो गाव, मग सोडून जाशील हे गाव, मग तुला ध्यानात राहील नानाचं नाव. काय पाहिजे तुला?
खंबा.
थांबा, तुम्ही इथंच थांबा, घेऊन येतो मी थांबा.
अरे खंबाय का बांबाय?
नीट धरा, नीट धरा, एक धरा, कुठलं नाही पाहिजे. इकडे बघ. या आईचं दाना कशाला त्या पोराला धरले? सोड ते.
अहो नाना, अहो मला कुठे मारता राव नाना? भूतीकडे लागले, मला मारताय राव.
अरे सॉरी सॉरी सॉरी, अरे तूच खवी सागत दिसला म्हणून तुलाच पिसला. सॉरी सॉरी, आता ह्याला पिसतो. ए, कशाला या पोराच्या माग लागलायस? सोड त्याला. अरे सोडतो का नाही तुझ्या आईचा दाना? सोड.
नाही सोडणार.
ए, जिथनं आलाय तिथं माघारी हो, इकडे येऊ नको. त्या पोराला सोड. अरे सोडतो, सोड त्याला.
नाही सोडणार.
लयच मोठं दिसतंय.